नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 39 शैव योग वर्णन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, श्रीकंठनाथांचे स्मरण करणाऱ्या लोकांचे सर्व मनोरथ तात्काळ सिद्ध पूर्ण होतात. म्हणून काही योगी त्यांचे नित्यनेमाने ध्यान करतात. काही लोक मन स्थिर होण्यासाठी त्यांच्या स्थूल रूपाचे ध्यान करतात. स्थूल रूपाच्या चिंतनाने चित्त निश्चल होते, तेव्हा ते सूक्ष्म रूपाने स्थिर होते. भगवान शिवजींचे चिंतन केल्याने सर्व सिद्धी प्रत्यक्ष सिद्ध होतात. म्हणून अन्य मूर्तींचे ध्यान केल्यावरही शिवरूपाचे चिंतन अवश्य करावे. ज्या ज्या रूपात मनाची स्थिरता अनुभवास येत असेल त्या त्या रूपाचे वारंवार ध्यान करावे. ध्यान आधी सविषय असते, मग ते निर्विषय होते, असे ज्ञानी पुरुषांचे म्हणणे आहे. याविषयी काही सत्पुरुषांचे असे मत आहे की कोणतेही ध्यान निर्विषय असतच नाही. बुद्धीचीच एखादी प्रवाहरूप संतती ध्यान म्हणून संबोधली जाते. निर्विषय बुद्धी केवळ निर्विषयातच, निर्गुण निराकार ब्रह्मातच प्रवृत्त होते. म्हणून सविषय ध्यान हे प्रातःकाळच्या सूर्यकिरणांप्रमाणे ज्योतीचा आश्रय घेणारे आहे, तर निर्विषय ध्यान हे सूक्ष्म तत्वाचा आश्रय घेणारे आहे. याविषयी थोडे विस्ताराने सांगायचे झालेच तर सविषय ध्यान हे साकार स्वरूपाचा आधार घेणारे असून निराकार स्वरूपाचा जो बोध किंवा अनुभव आहे त्यालाच निर्विषय ध्यान मानले गेले आहे. साकाराचा आश्रय घेतल्याने सबीज आणि निराकाराचा आश्रय घेतल्याने त्याला निर्बीज अशी संज्ञा देण्यात आली आहे. परमार्थामध्ये या दोहोंविषय शिवाय अन्य कोणतेही ध्यान नाही. निराकाराच्या आश्रयाने साकार आश्रययुक्त होत असतो. म्हणून सर्वप्रथम सविषय अर्थात सबीज ध्यान करावे आणि शेवटी सर्व प्रकारच्या सिद्धींसाठी निर्विषय अर्थात निर्बीज ध्यान करावे. प्राणायाम केल्याने क्रमशः शांती, प्रशांती, दीप्ती आणि प्रसाद या दिव्य सिद्धी सिद्ध होतात. समस्त विपत्तींच्या शमनाला शांती म्हटले गेले आहे. आतल्या आणि बाहेरच्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश यालाच प्रशांती म्हणतात. आतमध्ये आणि बाहेर ज्ञानाचा प्रकाश निर्माण होतो त्या सिद्धीला दीप्ती म्हणतात. बुद्धीच्या स्वस्थतेला, आत्मनिष्ठेला प्रसाद म्हणतात. बाह्य आणि अभ्यंतरासहित जी समस्त कारणे, कृती, उद्देश, साधने आहेत ती बुद्धीच्या प्रसादाने शीघ्र प्रसन्न सिद्ध होतात. ध्यान करणाऱ्या पुरुषाने ध्याता, ध्यान, ध्येय आणि ध्यान प्रयोजन हे चतुष्ट नीट जाणून घेऊन मगच ध्यान करावे. जो ज्ञान मार्गा वैराग्याने संपन्न आहे, नित्य शांत चित्त आहे, श्रद्धाळू आहे आणि ज्याची बुद्धी प्रसाद गुणाने युक्त आहे अशा साधकाला सत्पुरुषांनी ध्याता म्हटले आहे.
ध्येय चिंतायाम हा धातू आहे. याचा अर्थ आहे चिंतन. भगवान शिवजींचे वारंवार चिंतन करणे यालाच ध्यान म्हणतात. थोडासा योगाभ्यास पापाचा नाश करत असतो. याप्रमाणे थोडा वेळ ध्यान करणाऱ्या पुरुषाची सर्व पापे नष्ट होतात. विपेक्षरहित चित्ताने परमेश्वराचे श्रद्धापूर्वक चिंतन करणे म्हणजे ध्यान होय. बुद्धीच्या प्रवाहरूप ध्यानाचा जो आश्रय आधार आहे त्याला साधू पुरुष ध्येय म्हणतात. स्वयं सांब सदाशिवच हे ध्येय आहेत. मोक्ष सुखाचा पूर्ण अनुभव आणि आणिमादी सिद्धरूपी ऐश्वर्याची प्राप्ती हे पूर्ण शिवध्यानाचे प्रत्यक्ष लाभ म्हटले गेले आहेत. ध्यानाने सौख्य आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. म्हणून मनुष्याने प्रयत्नपूर्वक ध्यान करावे. ध्यानाशिवाय ज्ञान होत नाही आणि योग साधनेशिवाय ध्यान सिद्ध होत नाही. म्हणून ज्याला ध्यान आहे आणि ज्ञान या दोहोंची प्राप्ती झालेली आहे त्याने भवसागर पार केलेला आहे असे निश्चित समजावे. समस्त उपाधींनी रहित निर्मळ ज्ञान आणि एकाग्रतापूर्ण ध्यान हे योगाभ्यासाने युक्त असलेल्या योगालाच साध्य होते. ज्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत त्यांचीच बुद्धी ज्ञान आणि ध्यानात तत्पर असते. ज्यांची बुद्धी पापाने दूषित आहे त्यांच्यासाठी ज्ञान आणि ध्यान या गोष्टी फार दुर्लभ असतात. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी सुक्या आणि ओल्या काष्ठालाही जाळून टाकतो, त्याप्रमाणे ध्यानाग्नी शुभ आणि अशुभ कर्माला क्षणार्धात दग्ध करतो. लहानसा दीपक महान अंधकाराचा नाश करतो, त्याप्रमाणे छोटासा योगाभ्यासही महान पापाचा विनाश करतो. परमेश्वराचे परमश्रद्धेने क्षणभर ध्यान करणाऱ्या पुरुषाला जे महान श्रेय, सुख, कल्याण प्राप्त होते त्याची गणतीच करता येत नाही. ध्यानासारखे कोणतेही तीर्थ नाही, ध्यानासारखे कोणतेही तप नाही आणि ध्यानासारखा कोणताही यज्ञ नाही. म्हणून नित्य नेमाने अवश्य ध्यान करावे. आपल्या आत्म्याचा आणि परमात्म्याचा बोध प्राप्त करण्यासाठी योगीजन केवळ जलाने भरलेल्या तीर्थाचा आणि दगडमातीचा देवमूर्तीचा आश्रय घेत नाहीत. ते आत्मतीर्थात स्नान करतात आणि आत्मदेवाचेच भजन करतात. ज्याप्रमाणे अयोगी पुरुषांना मातीच्या आणि काष्ठाच्या स्थूल मूर्तीचे प्रत्यक्ष दर्शन होते, त्याप्रमाणे योग्यांनाही ईश्वराच्या स्थूल स्वरूपाचे प्रत्यक्ष दर्शन होते. राजाला आपल्या अंतःपुरातील स्वजन आणि परिजन जेवढे प्रिय असतात तेवढेच बाहेरचे लोक नसतात. त्याप्रमाणे भगवान शंकरांना अंतःकरणात ध्यान करणारे भक्त बाह्य उपचारांचा आश्रय घेणाऱ्या कर्मकांडी लोकांपेक्षा अधिक प्रिय असतात. राजाच्या अंतःपुरातील प्रियजनांना राजभवनातील श्रेष्ठ सुखे उपभोगता येतात, पण बाहेरच्या लोकांना ते कधीच उपभोगता येत नाहीत. त्याप्रमाणे ध्यानपरायण योग्यांना जे श्रेष्ठ फल प्राप्त होते ते बाह्यकर्मी पुरुषांना कधीही साध्य होत नाही.
ज्ञानयोगाच्या साधनेसाठी उद्युक्त झालेला पुरुष साधनारहत असतानाच मरण पावला तर योगासाठी प्रयत्न केल्यामुळे रुद्रलोकी जातो. तेथे दिव्य सुखांचा उपभोग घेऊन भूलोकी योग्यांच्या उत्तम कुळात जन्म घेतो. पूर्वजन्मातील संस्कारांमुळे तो पुन्हा ज्ञानयोगाचा आश्रय घेतो आणि जन्म मरण रूपी भवसागर उल्लंघून जातो. योगाविषयी जिज्ञासा असलेल्या पुरुषालाही जी गती प्राप्त होते ती यज्ञकर्त्या पुरुषाला महायागांचे अनुष्ठान करूनही प्राप्त होत नाही. कोट्यावधी वेदज्ञ ब्राह्मणांची पूजा केल्याने जे फळ मिळते तेवढे पुण्यफल एका शिवयोग्याला भिक्षा दिल्यानेच प्राप्त होते. यज्ञ, अग्निहोत्र, दान, तीर्थसेवन आणि होमादी पुण्यकर्माच्या अनुष्ठानाने जेवढे फळ मिळते ते सर्व फळ शिवयोग्यांना केवळ अन्न दिल्याने प्राप्त होते. जे मूढ मानव शिवयोग्यांची निंदा करतात ते श्रोत्यांसहित नरकात पडतात आणि प्रलय काळापर्यंत तेथेच राहतात. कोणीतरी ऐकणारा असल्यावरच एखादा पुरुष शिवयोग्याची निंदा करणारा वक्ता होतो. म्हणून महापुरुषांच्या मते ती निंदा ऐकणारा हे महान पापी आणि दंडनीय असतो. जे लोक शिवयोगांची भक्तिभावाने नेहमी सेवा करतात त्यांना महान भोग प्राप्त होतात आणि अंती शिवयोगाची लाभ होतो. म्हणून ज्यांना श्रेष्ठ ऐश्वर आणि सुख मिळावे असे वाटते त्यांनी शिवयोग्यांचा सत्कार करावा. त्यांना राहण्यासाठी घर द्यावे, खाण्यापिण्याच्या वस्तू द्याव्यात, विश्रांतीसाठी शय्या द्यावी, अंथरूण पांघरून द्यावे, वस्त्र द्यावे. योगधर्म अत्यंत प्रबळ आहे. पापरूपी मुद्गलाने त्याचे भेदन होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे कमलपत्र पाण्याने लिप्त होत नाही त्याप्रमाणे योगीही पापांनी आणि तापसमूहांनी लिप्त होत नाही. ज्या देशात शिवयोगपरायण मुनी नित्य वास करतो तो देशही पवित्र होतो. मग त्याच्या पवित्रतेविषयी अधिक काय बोलावे? म्हणून चतुर आणि विद्वान पुरुषाने सर्व कृत्ये सोडून सर्व दुःखातून सुटका होण्यासाठी शिवयोगाचा अभ्यास करावा. ज्याचे योगफल सिद्ध झालेले आहे त्या योगाने यथेष्ट भोग भोगून सर्व लोकांच्या हितासाठी विश्वात संचार करावा किंवा आपल्या स्थानावरच राहावे. त्याने विषय सुखाला तुच्छ समजून सोडावे आणि वैराग्य योगाने स्वेच्छापूर्वक कर्माचा परित्याग करावा. अनेक अरिष्टे पाहून तसेच आपला मृत्यू जवळ आलेला आहे हे ओळखून मनुष्याने योगानुष्ठानास प्रारंभ करून शिवक्षेत्राचा आश्रय घ्यावा. त्याने ध्येयपूर्वक तेथेच निवास करावा तर तो रोगादिकांशिवाय प्राणांचा त्याग करू शकतो. जो मनुष्य उपवास व्रत करून शिवाग्नीमध्ये शरीराची आहुती देऊन किंवा शिवतीर्थामध्ये जलसमाधी घेऊन शिवशास्त्रोक्त विधीने आपला प्राणांचा त्याग करतो तो तात्काळ मुक्त होतो. तो कधीही आत्मघाती होत नाही.
जो व्याधींनी जर्जर होऊन शिवक्षेत्री जातो त्यालाही तेथे मृत्यू आला तर मोक्षच मिळतो, यात संशय नाही. शिवक्षेत्रात आपल्या इच्छेने मरण येणे विशेष म्हटले गेले आहे. हे सर्व मरणांमध्ये उत्तम मरण आहे. म्हणूनच लोक उपोषणादी व्रते करून शिवक्षेत्रात मरण यावे अशी कामना करतात. शिवनिंदकाचा वध करणारा आणि शिवनिंदकाला शासन करताना त्याच्या हातून मरण येणारा पुन्हा जन्मास येत नाही. ज्याच्या अंगी शिवनिंदकांना मारण्याचे सामर्थ्य नाही, पण शिवनिंदा ऐकल्यावर जो प्राणत्यागच करतो तो 21 कुळांसह मुक्त होतो. जो शिवजींसाठी अथवा शिवभक्तांसाठी प्राणत्याग करतो त्याच्यासारखा अन्य कोणताही मनुष्य मुक्तिमार्गावर स्थित नाही, त्याला तात्काळ मुक्ती मिळते. अशा प्रकारे उपरोक्त कोणत्याही एका उपायाने अथवा विधिवत षडध्वशुद्धी करून जो मनुष्य मरण पावतो त्याच्या पार्थिवावर इतरे जनांप्रमाणे और्धदैहिक संस्कार करू नये. त्याच्या मृत्यूने त्याच्या परिवाराला अशौच प्राप्ती होत नाही, अर्थात त्यांना सुतक पाळावे लागत नाही आणि अन्य विधीही करावे लागत नाहीत. अशा पुरुषाच्या मृत शरीराला जमिनीत गाडले, पवित्र अग्नीत जाळले, शिवस्वरूप जलात प्रवाहित केले किंवा मातीच्या ढेकळाप्रमाणे कोठेही फेकले तरी त्याच्यासाठी हे सर्व सारखेच असते. जर अशा पुरुषाच्या उद्देशाने काही करायची इच्छा असेल तर दुसऱ्यांचे कल्याणच करावे आणि आपल्या शक्तीनुसार शिवभक्तांना तृप्त करावे. त्याचे धन शिवभक्तांनाच अर्पण करावे. त्याची मुले बाळे शिवभक्त असतील तर त्यांनी घ्यावे, ते शक्य नसेल तर त्याने धन भगवान शिवजींना समर्पित करावे. त्याची संतती शिवभक्तिहीन असेल तर त्यांनी ते धन ग्रहण करू नये. अध्याय 39वा समाप्त.